City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलीस ठाणे कळमेश्वर जिल्हा नागपूर ग्रामीण पोलीस तर्फे रूट मार्च. पोलीस ठाणे कळमेश्वर जिल्हा नागपूर ग्रामीण पोलिसांतर्फे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वेळ सायंकाळी पाच वाजता आगामी सण गणेशोत्सव, मिलादुन्नबी मसक या गणेशोत्सव व विधानसभा निवडणूक संबंधाने श्री अनिल म्हस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर विभाग सावनेर व पोलीस निरीक्षक श्री मनोजजी काळबांडे, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे कळमेश्वर यांच्या अध्यक्षतेखाली रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदर रूट मार्च हे पोलीस ठाणे कळमेश्वर येथून सुरू होऊन कळमेश्वर टाउन येथील गुरु गोविंद सिंग चौक, तळ्याची पार ते बस स्टँड, जोड मारुती चौक, बाजार चौक, सब्जी मार्केट ते संत जगनाडे चौक ते रेल्वे स्टेशन ते गुरु गोविंद सिंग चौक ते ब्रह्माणी फाटा ते कळमेश्वर पोलीस ठाणे येथे समापन होते. सदर रूट मार्च मध्ये पोलीस ठाणे कळमेश्वर येथील तीन अधिकारी, पंचवीस अंमलदार तसंच दंगा नियंत्रण पथक नागपूर ग्रामीण येथील चोवीस अंमलदार, पोलीस मुख्यालय येथील पंधरा अंमलदार, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चार नागपूर येथील एक अधिकारी, एकवीस अंमलदार व होमगार्ड पथक कळमेश्वर येथील वीस सैनिक असे एकूण पाच अधिकारी व एकशे पाच पोलीस व होमगार्ड जवानांच्या उपस्थितीत पार पडले. सिटी इंडिया न्यूज साठी नागपूर ग्रामीण उपसंपादक मंगेश गमेसह शहर प्रतिनिधी अजय हिवराळे.